नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. हा केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत किंवा ही केळीची बाग जी आहे ती हरंगुळ तालुका आणि जिल्हा लातूर इथले शिवहार बाबूराव गावकरे हे शेतकरी आहेत. एकूण रोपांची संख्या किती बसवली होती आपण इथं?
चोवीसशे.
चोवीसशे चोवीसशे रोपांचा हा प्लॉट होता. पण आज आज किती महिने पूर्ण होत आले ह्या समजा ह्या ह्या झाडाला?
याला आता अकरा महिने पूर्ण झाले.
अकरा. जवळजवळ हार्वेस्टिंग पिरियड आलेला आहे. ह्याच पद्धतीची रास आहे, वादा एक नंबरचा इथं पडलेला आहे. पण ह्याला काही अडचणी आल्या होत्या, त्या अडचणी किंवा काय समस्या आल्या त्या ह्याची सग ह्या विषयीची चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहे. तर तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा एकदा.
शिवहार बाबूराव गावकरे, हरंगुळ, तालुका जिल्हा लातूर.
लातूर. सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे एकूण?
अठरा एकर.
बरं, कुठली कुठली पिकं आहेत त्याच्यात आता?
आपण हरभरा, ज्वारी, एक एकर केशर आंबा लावला आहे दोन वर्षापूर्वी आणि एक एकर तुती लावली यावर्षी आणि केळी.
हम्म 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 केळी. तर ही केळी लागवडीचं जे क्षेत्र आहे ह्याच्यात पूर्वी काय होतं?
याच्यामध्ये सुरुवातीला म्हणजे सोयाबीन.
सोयाबीन.
हो,
आणि सोयाबीन गेल्यावर कसं कशी रान तयार केलं सांगा बरं.
सोयाबीन गेल्यानंतर नांगरटी केली.
हम्म
नांगरटी करून रोटावेटर करून बैलाच्या खुडकीच्या सहाय्याने सात बा सात फुटावर मार्किंग करून खुडकीनं ओळ मारली आणि त्याच्यामध्ये रोपाची लागवड केली.
हम्म हम्म हां, रोपांची लागवड. आता एक गोष्ट मला अशी सांगायची, हा जरी चोवीसशे रोपांचा प्लॉट असला तर फक्त हा निम्म्याच निम्माच प्लॉट हा उत्पादन देणार आहे. तर सुरुवातीपासून सांगायचंय की काय परिस्थिती झाली एक गोष्टीच्या स्वरूपात ही सगळी स्टोरी सांगायची आपल्याला.
हो हो, बरोबर.
तुमची एक नवीन वेगळीच गोष्ट आहे ही केळीची.
हा हा. <laughs>
तर काय झालं, तर रोपा आली आणि तिथपासून काय केलं?
आपण ज्यावेळेस ज्यावेळेस तुमच्याकडून रोपं मागवली त्यावेळेस रोपं आल्याच्या नंतर दोन महिने कंटिन्यू पाऊस पडला आपल्या इकडे.
हम्म प्रचंड.
हा, प्रचंड पाऊस होता. आपली विहीर वाहत होती या रानातून, त्याच्यामुळं आपण लावू शकलो नाहीत रोपं ते.
बर, दोन महिने कंप्लीट वापसा नव्हता.
हा, दोन महिने वापसा नव्हता. सोया हा, तसेच दोन महिने आपण झाडाखालीच ठेवली.
बरं, हा, त्यामुळे मग रोपा आली आणि जाग्यावर ठेवली.
त्याचे जा जागेवर आपले प तुम्ही सांगितलेली फवारणी वगैरे करून आपलं ते झाले.
हा, परत काय झालं मग परत?
परत आपण ते डिसेंबरमध्ये लागवड केली त्याची वापसा वापशामध्ये वापशामध्ये लागवड केल्याच्या नंतर मग आपले इथं गावाच्या जवळ तर सुरुवातीला डुकरं येत नव्हते.
बरोबर. हा हा हम्म हम्म
नंतर डुकरं आणि रातव्याने येऊन नुकसान केले भरपूर, जवळजवळ बाराशे चौदाशे रुपयाचे नुकसान केले डुकरांनी काढले.
निम्मी तर बाग खराब पूर्ण.
त्याच्यानंतर मग मी फेन्सिंग वगैरे करून घेतली आणि त्याच्यानंतर तुटळ तुटाळ तुटाळ भरली आपले डबल रोपे मागून.
नंतर विषय झाला. तर आता ही एक म्हणजे गोष्ट कशी आहे, आज हा युनिफॉर्म साईज मधलाच प्लॉट आहे. जे काही त्यातनं खाऊन वाचलेले किंवा उद्ध्वस्त करून जी बाग राहिली त्यापैकी त्यापैकी ही सगळी रोप आहेत.
सुरुवातीला राहिलेले, सुरुवातीला लागवडीचेच रोप आहेत हे, त्यापैकी हे रोप.
आणि एवढ्या चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट आज दिसते की, आणि तशी जर आज युनिफॉर्म साईजमध्ये फक्त एकच अडचण आलेली ना, रोप मेलं नाही ना, निसर्गाकडनं अडचण आली नाही ना, व्हायरस आला नाही, काय नाही, फक्त येऊन जाऊन हे जे जंगली प्राणी आहेत रानडुकरं यांनीच हायदोस घातला आणि जवळजवळ निम्मी बाग ही डायरेक्ट यांचं उत्पन्न या दोन एकरावर एक एकरावरच आणलं.
बरोबर. <laughs> नाही. हो हो बरोबर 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 बरोबर
सरळच आहे. एक एकराचं सुद्धा आता कदाचित बॅलन्स करणं शक्य नाही.
बरोबर.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये ज्यावेळेस रोपांची लागवड केली तर शेणखताचा वापर आपण किती केला होता ह्या बागेत?
शेणखता जवळजवळ प- पाच ट्रॉले दोन एकरमध्ये टाकले होते आपण, असं अं, वीस करून टाकले होते.
बर,
हं. त्याच्यानंतर मग ओल ओलं शेणखत थोडं पाण्यामध्ये मिक्स करून आपण टाकत होतो.
स्लरी आणि रासायनिक खताचे डोस किती दिलेले, किती वेळा?
हा, एक दोन महिन्यातून एक दोनदा. याला दोन बेसल बेस दोन दोन वेळेस बेसल डोस दिले.
दोन वेळा दिलेले. आणि काय ड्रिपमधनं काय खतं बितं सोडले असेल किरकोळ.
ड्रिपचे, हा हो, मायक्रोन्युट्रिएंट वगैरे ड्रिपमधून म्हणून.
ह्या सगळ्या नियोजनामध्ये समजा आता निश्चितच आहे की हे तर निम्मच उत्पादन हातात येणार आहे, त्यात काही वाद नाही. पण जे काही निम्म चांगलं उत्पादन आहे ते पण एकदम सुपिरियर क्वालिटीज. म्हणजे मी आज छातीठोकपणे किंवा शाश्वत असं सांगू शकतो किंवा शेतकऱ्यांना सुद्धा समजतं, जी फ वरची फणी तीच खालची फणी, म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीला ज्या काही क्रायटेरिया पाहिजेत ते आहेत पूर्ण झालेल्या प्रत्यक्ष मला तरी दिसते ते. आणि दुसरी गोष्ट अशी आहे का आत्ता जी साईज आहे ह्या साईजला आत्ताचा हा जर घड जरी तोडला कवळ्या साईजमध्ये तरी पण हा घड पंचवीस ते अठ्ठावीस किलोपर्यंत जर प्रॉपर साईज आणली आणि जरी समजा थोडेसे लोकल मार्केटला जरी द्यायचं म्हणलं तर हाच घड तीस पस्तीस किलोच्या रासला सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे अशा एक पाच सात किलो अजून वजन वाढू शकतो.
मग
पण ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये टोटली काय म्हणू आपण त्याला प्ल पूर्ण केळी चं जे क्षेत्र आहे ह्याला तर खर्च ह्यांनी केलेलाच आहे. तर एक रोपं परतची काय रोपं आणि काय आता हे तुमचा खर्च तर एक्स्ट्रा झालेला आहे त्यांची बंदोबस्त करण्यासाठी, तो बंदोबस्त करण्यासाठीचा खर्च म्हणजे इवन रोप इथं आल्यापासून आत्तापर्यंत किती रुपयाचा खर्च आला?
हां बरोबर, ते ते तर ते तर झालं. हां, जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव हजारचा खर्च आला.
नाही नाही जास्त आला असेल ना, ह्यालाच तुमचे लाख रुपये गेले म्हणता ना.
हो. ते फेन्सिंगला वेगळे गेले. हां, केळीच.
नाही मग तेच सांगायचं ना, शेवटी केळीसाठीच केलं ना, दुसऱ्या पिकासाठी थोडीच केलं.
हां हां, हो हो हो, बरोबर बरोबर.
मग किती आला पण?
फे फेन्सिंगला सव्वा लाख आणि पंच्याण्णव हजार याला जवळजवळ सव्वा दोन लाखाच्या आसपास खर्च केला.
म्हणजे सव्वा दोन लाख. तर सव्वा दोन लाख रुपयापर्यंत खर्च आहे. मी बऱ्याचशा ह्याच्यामध्ये सांगतो की आपण खर्च हा कमी असतो, उत्पादन हे जास्त असतं.
बरोबर.
पण आज मला म्हणजे आज ही काय रिअल वस्तुस्थिती आहे, सांगायला काय लाजण्यासारखा काय प्रकार नाही.
हो, रिअल आहे, रिअल आहे, रिअल आहे, बरोबर आहे. खर्च जास्त झालेला आहे.
खर्च हा जास्त झालेला आहे आणि उत्पादन ही कमी येणार ही स्पष्ट डोळ्यांनी दिसते. का तर चोवीसशे पैकी बाराशेच निम्म्यावरच आहे.
बरोबर. रोपांची संख्याच निम्म्यावर आली. हो.
आपण निम्म्याच बागेचं उत्पादन हे ग्राह्य धरणार आहे इथं.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये निम्म्यातून सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं नाही म्हणलं तरी मी माया असं वाटतंय की जरी बाराशे घट्ट झाडं असतील इथं तरी पण इथला माल पंचवीस ते तीस टनापर्यंत निघायला काही अडचण नाही. अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या पण कंडिशनला काही शेतकऱ्यांचे काय कारण असतं, आता इथे एक डुकरांना त्रास दिला हा भाग, पण ज्या अशा प-, कंडिशनला म्हणजे आपण साध्या भाषेत आपण शेतकऱ्याच्या भाषेत म्हणतो बघा, जसं पुढचे जर दात पडले एखाद्या माणसाचे तर त्याची शोभा जाती सगळी, किंवा तो काही व्यवस्थित त्याला बोलता पण येत नाही आणि म्हणजे ती कुठंच असं तोंड दाखवायचं योग्य वाटत नाही त्याला, किंवा ते सगळंच ह्या गोष्टी कुठंतरी एक मॉरल डाऊन होतं त्याचं.
बरोबर. हो. हो. हां, हां. बरं. बरोबर.
तर असं ज्यावेळेस होतंय एखाद्या शेतकऱ्याचं तर त्यावेळेस काय करायला पाहिजे, तर अशा कंडिशन मला जर समजा निम्म्याला निम्मी जर बाग तुमची गेली असेल आणि निम्मी जर शिल्लक असेल तर आत्ता जो काही हा घड आहे ही आहे हा फक्त बाजारापर्यंत व्यवस्थित पोचवायचा. त्याच्यानंतर काय करायचंय की ही पूर्ण बाग कटर लावल्यासारखं जसं एकदम पूर्ण क्लीन करून घ्यायचं, म्हणजे ही खूट वाळेपर्यंत सुद्धा वाट बघायची गरज नाही, तुम्ही सरळ खालून छाटून घ्यायचं पिल्लासहित, ड्रीप बाजूला काढायचं, पिल्लासहित छाटायचं.
छाटून घ्यायचं. हो.
एका वेळेस जर सूर्यप्रकाश मिळाला तर पंधरा ते वीस दिवसामध्ये एक पंचवीस दिवसाच्या आत एक लेवलनं पिल्लं येतं, त्याचं सिलेक्शन करायचं, त्यातलं एकदम ठोसार आणि चांगलं जे पिल्लं आहे ती बघायचं आणि ती ठेवायची. का सांगतोय म्हणजे पुढचे शेतकरी तरी हुशार होते, म्हणजे जो आज तुमचं अडचण आले कमीत कमी लोकांचं तर दुसऱ्याचं तर होऊ नये ह्यासाठी.
बरोबर, बरोबर. हो, नुकसान झालंय ते दुसऱ्या दुसऱ्या शेतकऱ्यांचं हां, होणार नाही. बरोबर.
आणि त्यानंतर तुम्ही एक त्यातलं सिलेक्शन करायचं. मी गॅरंटी देऊ शकतो की पुढचं जी पीक आहे पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के एक समान तुम्हाला लागणीसारखंच पीक येणार. कारण काय झालं असं निम्मातला तर अंश हा गेलेला नसतो, म्हणजे निम्मी बाग तर तशीच होती, ड्रिपनं तर खतं जिथं गरज नाही तिथं पण पडतच होती, जिथं गरज नाही तिथं पाणी पण पडतच होतं असं.
बरं. हो. ते जे हां, पड पडलेलं आहे. खत खत पडलेलं आहे, सर्व पडलेलं आहे. <chuckles> हो.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे की म्हणजे निम्मी जरी बाग गेली तरी लगेच काय धीर सोडायची गरज नाही. किमान केळीचे ह्या कंडिशनला सात बाय पाच अंतरावरती पाच पिकं हे गावकरी घेऊ शकतात, ही मी आजच्या व्हिडिओमध्ये ऑन रेकॉर्ड सांगतो आणि ही करणारच आहे, आम्ही ठरवलेलंच आहे. म्हणजे जो काय मागचा लॉस आहे किंवा जो काय आहे तो शंभर टक्के काढून.
बरोबर. <laughs> हो.
आणि सगळ्यात आणखीन एक प्लस पॉईंट काय असतो, लागवडीचं जी काळ आहे तो अकरा महिन्यांनी उतरा येतो, पण तसं नाही, ज्यावेळेस खोडवा जातो तुम्ही आठ महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येऊ शकतो जर चांगलं व्यवस्थापन राहिलं आणि प्रॉपर जर एक समान पकड, नाहीतर आता काय होणार, त्याची वाट बघेपर्यंत सहा महिने निघून जाणार, ह्याचे घड गेलेले असते ती परत अजून खालीवर होणार, म्हणजे हे हे घडावर नसणार ते घडावर असणार, म्हणजे सगळं इनबॅलन्स होतं.
बरं. हां, तेच, तेच, तेच. बरोबर.
जर हा बॅलन्स करायचा असेल तर पूर्ण भैसपाट कटर मारणे आणि बाग फिरसे परत धरणे, अशा सिच्युएशनला तुम्ही कमीत कमी चार वेळा पीक हे या पद्धतीने घेऊ शकता. ही एक वेगळी सक्सेस स्टोरी, सक्सेस म्हणा यश आहे, फक्त आर्थिक नफा हा इथं दिसणार नाही थोडक्यात.
हां, दिसणार नाही. बरोबर.
यश तर आहे शंभर टक्के दिसतंय, पण त्याला आता काय नॅचरल ते अडचणी काय शेतकऱ्याच्या पाचवीलाच पुजलेल्या आहेत, त्यात काय वाद नाही.
हो, बरोबर. हो. <laughs>
कधी निसर्ग आहे, कधी जनावर आहेत, कधी पाणी आहे, हवामान आहे, या सगळ्या गोष्टी.
तर ह्या सगळ्या व्यवस्थापनामध्ये आत्तापर्यंतचा खर्च सांगितला तुम्ही, आणि सगळ्यात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मला ह्यात विचारायची, जी काही तुम्ही ही बाग लावली ह्याला तुम्हाला असं म्हणजे मजुराचा त्रास किंवा असं काय वाटलं? इतर इतर बागेमध्ये कसं असतं बाबा लेबर जास्त प्रमाणात लागतं, असं काय वाटलं का तुम्हाला?
हं. नाही नाही तसं काही नाही.
हे सगळं तुम्ही स्वतःच हँडल केलेलं आहे इथं घरच्या घरीच?
हो हो, स्वतः आपले मजूर आहेत एक दोन, त्यांच्या त्यांच्याच ह्याच्यावर हा हँडल केलं.
हां, त्याच्यावरच एवढं म्हणजे एक्स्ट्रा असं काय इतर पिकासारखं मजुराची गरज भासली नाही तुम्हाला जास्त?
नाही नाही, सुरुवातीला दोन खुरपण तेवढे करावं लागेल जोपर्यंत अ, रान झाकळलं नाही तोपर्यंत, बाकी काही नाही दुसरं.
हम्म हम्म. पिल्लं कापणं हे काय किरकोळ काम करतात.
हा, ते ते काही आपले करून टाकतात.
पण आज निश्चितच आहे की आज एवढ्या चांगल्या पद्धतीची बाग ही इथं दिसते, निम्मी बाग दिसते. आणि ह्या सगळ्या नियोजनामध्ये आज चोवीसशे रोपं होती, परतची काय ॲड केली. पर ह्यात काय होतं माझं असं स्पष्ट मत आहे, म्हणजे त्यात काय शेतकऱ्यांना पण बोलण्या किंवा को कोणी जरी असलं तर असं जर झालं तर मग थोडंसं दुर्लक्ष होतं.
बरोबर, अक्षरशः मोडायचा विचार केला आम्ही पण <laughs> पण मोडली नाही.
पण तुम्ही केलं नाही असं दिसतंय मला. नाही नाही, इथली तर परिस्थिती मला असं वाटत नाही की तुम्ही एवढ्या तरी कमीत कमी जिकडे चांगला भाग होता तिथं तरी दुर्लक्ष नाही.
<chuckles> हो, ते तर सांभाळलं.
दुर्लक्ष जर झालं असतं तर ही सुद्धा लेवल आज दिसली नसती.
बरोबर.
उगाच छोटे छोटे घड आणि त्याला चार फाण्या एवढे एवढे केळं दिसले असते.
हो.
आज दोन केळाची एक केळाची साईज आहे इथली, म्हणजे एवढा वादा हा सुपिरियर आला.
हो.
सांगणं एकच आहे शेतकऱ्यांना, म्हणजे लगेच खचून किंवा लगेच मोडण्याचा जी घाव घालतात लोक किंवा लगेचच असते डोक्यात, नाही काय नाही व्यवस्था झालं लगेच ट्रॅक्टर मारून टाका आणि सपाट करा दुसरं पीक टाका, नाराज होतं.
हो. ब बरोबर.
तर असं न होता एक थोडासा धीर धरून थोडासा हे केलं तर केळी हे असं पीक आहे ना, तुम्ही पाच वर्ष ही चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकता. आणि शेवट कसं आहे, एक अजून उदाहरण सांगतो तुम्हाला. जर का आता समजा तुम्हीच उद्या ही मोडायची म्हणला बाग, मोडायला वीस हजार रुपये खर्च येतोय तर मान्य आहे तुम्हाला, लेबर आला, ट्रॅक्टर आला, रान तयार करायचं आलं, सगळं वीस हजार पुरत नाही दोन एकर करायला, का का त्यापेक्षा जास्तच जात असेल कदाचित.
हो, ते तर आहे. हो. बरोबर. हो. हो, जास्तीत जास्त.
ट्रॅक्टरचं जर म्हणलं तर त्याचं नांगरणी आणि केळी केळी काढणं हा भाग वेगळा आहे.
हो.
ऊस ऊस म्हणजे काय बेट असते थोडी, केळी परत उगवून येते, मग त्याला खालून मुळासकटच जसं बांबूचं बेट काढतो आपण तसं काढावं लागतं.
बरोबर. हो. हो.
तर ह्या सगळ्यामध्ये जेवढा उत्पादनाचा किंवा आपण ज्याला बिमोड करण्यासाठी किंवा काढण्यासाठी जेवढा खर्च करू त्यात थोडासा आणखीन दहा पाच हजार रुपये खर्च जर केला तर परत ही पीक असं उभं राहू शकतं. आणि निश्चितच मी असं सांगतोय की येणाऱ्या पुढची दोन पिकं तरी शंभर टक्के मी गावकऱ्यांची दाखवणार. हे माझं म्हणजे एक चॅलेंज मी स्वतःसाठी स्वीकारतो. का तुम्ही तर काय कमी पडणार नाही मला माहिती आहे प्रत्येक गोष्टीत, आणि पडला पण नाही.
नाही, हो, बिलकुल बिलकुल बिलकुल. हो.
म्हणजे एवढं एवढं जोक नाही, दोन दोन महिने रोपं जाग्यावर ठेवून परत ती जाऊन परत ती डुकरांनी खाऊन परत अजून लावायची, म्हणजे चिकाटी ज्याला म्हणून ना ती काही सोडली नव्हती.
<laughs> हो.
आणि ह्याचं शंभर टक्के फळ हे मिळणार म्हणजे मिळणार, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
एक ह्या चोवीसशे रोपामध्ये तुम्हाला व्हायरसचं काय आढळलं नाही?
नाही, व्हायरस नाही.
म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून हा प्रत्यक्ष इथे येऊन सुद्धा बघू शकता. फक्त एक रिक्वेस्ट आहे, अशा सिच्युएशनला ह्यांना जो काही अनुभव आलाय ह्या अनुभवाच्या ह्याच्यावरती, म्हणजे बऱ्याच वेळेस कसं आहे अनुभव विकत घ्यावा लागतो, तसा तुम्ही तर घेतला पण कमीत कमी ही सम बघणारे जे शेतकरी आहेत त्यांना सुद्धा त्यांनी सुद्धा घेऊ नये यासाठी एक तुमचे
बरोबर. आपण घेतला विकत. <laughs> हो, बरोबर आहे. बाकी शेतकऱ्यांना नाही, लागवड करण्याच्या अगोदरच फेन्सिंग वगैरे केलं तर नुकसान वाचतंय आपलं.
हा ती पण वाचते.
हम्म.
आणि मुळात कसं तुम्ही काढली नाही ही एक अजून लय मोठी प्लस पॉईंट आहे, ही जोक नाही.
बरोबर. हो.
जरी समजा ही काढली असती, उद्या जरी तुमच्या डोक्यात आला असता अजून वर्षाने केळी लावायची तर परत तोच खर्च आला असता.
तो तोच खर्च. बरोबर.
काढायचा एक पाच पन्नास हजार आणि रोपांचा परत सगळे परत ती दीड दोन लाख, म्हणजे ही कुठेतरी ॲसेट.
बरोबर. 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 बरोबर.
पण आज एवढं शंभर टक्के शाश्वतपणे हे सांगू शकतो की मी पाच पिकं किंवा चार पिकं घेतल्याशिवाय ही बाग मी स्वतःच काढू देणार नाही तुम्हाला.
चालतंय.
म्हणजे ही खरी गोष्ट आहे आणि मला दाखवायचे.
<laughs> बरोबर.
हे आज एक पहिला व्हिडिओ आहे, ह्याच्यानंतरचा खोडव्याचा आणि निडव्याचा ही किमान तीन तरी व्हिडिओ मी शंभर का एकशे दहा टक्के एक हजार एक टक्के ही तुम्हाला इथं दाखवणार म्हणजे दाखवणार खरंच आहे.
चालेल.
आणि ही होतंय असे एक नाही, अशा हा चार पाच ठिकाणी ज्यांची रेग्युलर बाग आहे त्यांनी पाच पाच पिकं सुद्धा काढलेली.
बरोबर.
म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे शेतकऱ्यांची, एक अकाउंटमध्ये एक हे आहे लॉस इन प्रॉफिट चालतंय पण लॉस इन ॲसेट तरी नको. नाही आता हे ऍक्च्युली ॲसेट तयार झालेली आहे.
बरोबर.
ही एकदा केळी केळीची बाग लावली म्हणजे तुमची चार वर्षाची ॲसेट आहे.
हो, ॲसिड झाल्यासारखं.
ॲसेट लॉस होता कामा, प्रॉफिट आता ह्या वर्षी लॉस झाला पण शंभर टक्के शंभर पुढच्या वर्षी प्रॉफिटमध्ये असणार, ह्यात काही वादच नाही अशा पद्धतीने.
च
तर एक व्यक्तिगत तुमचं शेतकऱ्यांना ह्यातला काय अनुभव आहे, एक दोन लाईनी किंवा तुम्हाला काय वाटतं बोला तुम्ही एकदा.
एक केळी पीक हे ऊसा ऊसाला पर्याय चांगला ठरू शकते. उत्पन्न चांगलं आहे.
तीच म्हणून तर केलं ना तुम्ही आजपर्यंत,
हा, फक्त हा फक्त फक्त आपलं लागवड करते वेळी जे फेन्सिंग वगैरे नाही केलेली त्याच्यामुळे नुकसान नुकसान नो सोलार सोलार मशीन बसवली आपण नंतर.
ती मशीन पण बसवलं ना. नाही मी अनुभवलं आता लातूर किंवा इथं एवढ्या एरियात फिरत असताना चाकूर, रेणापूर, लातूर, धाराशिवचा काय भाग किंवा इकडचा ते अहमदपूर का काय अहमदपूरच ना तिकडच्या भागात, तर इतका भयानक आहे की अशी कुठलीही बाग नाही की जिथं डुकरांनी त्रास दिला नाही.
हा. हा. हो. अहमदपूर. अहमदपूर, औसा, रेणापूर. हो, त्रास नाही.
पण जे काही पहिले हुशार शेतकरी आहेत त्यांनी फक्त ते सगळं आधी व्यवस्थापन केलं.
आणि हा. बरोबर, बरोबर.
तर रेणापूरचे एक शेतकरी होते हो, संजय होळंबे, त्यांनी आधीच सगळं व्यवस्थापन केलं.
बरोबर.
एक मी म्हणलं काय पहिल्यांदा प्रश्न विचारला गेले, डोकर डुकरांनी काय खाल्लं का?
हो, नाही सुरुवातीला इकडे येत पण नव्हते. गावा आम्हाला गावाला लागून प्लॉट आहे, इकडे येत नव्हते.
हम्म एम I D सीच आहे पलीकडे.
पण हे के केळी लागवड केल्यापासून थोडं जास्त आले, त्याच्यामुळे ते नुकसान म्हणून पुन्हा फेन्सिंगचा खर्च केला.
आणि म्हणजे काय अनुभव असतो ही एक मला सांगायचंय. तुम्ही जे सांगितले एकाच दिवशी काहीतरी तीस चाळीस काय ती स्टोरी फक्त थोडी सांगायची मला, सांगा तुम्ही मोरे परत एकदा रिपीट घ्या, कट करू.
पूर्ण स्टोरी सांगा, म्हणजे खरंच म्हणजे काय माहितीये का, समजते तर ही टोटल चोवीसशे रोपं लावली आणि त्या रात्री किंवा त्या दिवशी काय झालं, त्याच्या आदला दिवस काय झाला, म्हणजे अनुभवच वेगळा आहे.
बरोबर. हां. <laughs> एक एका ए- एका एका रात्रीमध्ये जवळजवळ साडेपाचशे ते सहाशे रुपये माझे नुकसान केले होते एका रात्रीतच डुकरांनी.
हा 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 ती कळपच होता का?
तेव्हा मग मी ते हो, एक जवळजवळ एक पंचवीस तीस अ, डुकरं असतील.
हा
तेवढ्यानी तेवढं नुकसान एका रात्रीत केलं होतं माझं.
हा
नंतर मी पुन्हा मग अ, जेवढा खर्च लागला.
आणि ती काय एका बाजूने घुसले का पलीकडेच नाही डायरेक्ट?
अ, हां.
तू तू काय म्हणलं की तुम्ही ती तार तार ही केली काय?
हो ना. ते नंतर मी अ, ते झटका मशीन बसवली त्याला फेन्सिंग करून.
हा हा हा
ते तार नंतर काही मध्ये आले नाहीत, पण जाळी वगैरे बांधली होती सुरुवातीला.
हा हम्म
पण ते जाळीलाही गुमाल नाही, ते असं जाळीमधून निघून जातात ते. हां, बारीक बारीक जाळी होती.
एवढं ताकद आहे.
हां, बरोबर.
बापरे, जी काही साधी साधी गोष्ट नाही.
हं.
म्हणजे भाऊ म्हणले माझ्या तुम्हाला इकडून घुसलं तरी डायरेक्ट तार तार तोडून बाहेर एवढी ताकद.
हो, बरोबर. हो, आणि अशी लाईन धरली की ते लाईनच पूर्ण कडपर्यंत काढत जायचे ते. <chuckles> हां.
हा, आणि काय ढुसणी मारून पाडतात का उकरतात काय?
नाही, उकरून उकरून टाकतात ते पूर्ण, लहान असतानाच.
उकरते. उकरून. म्हणजे हा एक प्रकार आहे, अशा पद्धतीनं ते नुकसान करतात हे सांगण्यासाठी मी ह्यांना ती स्टोरी सांगायला लावली. तर आजच्या घडीला ही निम्मी बाग एकदम सुपिरियर पद्धतीचे एक्सपोर्टच क्वालिटीचा माल आहे, ह्यात काय तोड नाही, पण निम्मी बाग आहे त्यामुळं आता पर्याय नाही, इथले तर लोकल मार्केटला आपल्याला द्यावं लागणार.
बरोबर.
पण निश्चित मी सांगेन ज्यावेळेस आपल्या ह्या चोवीसशे रोपं फुलफिल होतील, परत फिरसे आपण ज्यावेळेस दंड थोपटू त्यावेळेस शंभर टक्के कुस्ती ही आपण जिंकणार, त्यात काय वाद नाही. शंभर टक्के म्हणजे ऑन रेकॉर्ड सांगतोय, हा व्हिडिओ तुम्ही परत मला प्रूफ म्हणून दाखवू शकता बाबा, हे करू शकतो आपण.
बरो बरोबर, बरोबर. <laughs> हां.
तर हे होते गावकरी बंधू, भाऊ आहेत. तुमचं मग कशाचं काय व्यवसाय त्याचं? तिथलं तुमचं हार्वेस्टर करता तुम्ही, हार्वेस्टर डीलरशिप आहे आणि तुम्ही हे सगळं शेतीचं काम बघता.
डीलरशिप आहे हार्वेस्टरची. हां, हार्वेस्टरची डीलरशिप आहे त्यांच्याकडे. हो, बरोबर.
तर हे गावकरी बंधू आहेत आणि इथले लातूरला शहराला लागूनच एम I D सीच्या शेजारी हा तुरीची बाग आहे, एकदम चांगल्या पद्धतीची आली. फक्त हा सगळा विषय तुम्ही या व्हिडिओमध्ये ऐकला, फक्त हा होऊ नये त्यासाठी काही प्रयत्न हे सुरुवातीलाच होणं गरजेचं आहे, परत झाल्यावर काय उपयोग नाही.
हो, झाल्यानंतर नुकसानच होणार ते.
हा, तिथं ऑप्शन बी नाही.
हो, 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 बरोबर.
आणि नुकसान म्हणजे तसं नाही होणार, वर्षाचं होणार आहे, तात्पुरतं नुकसान नाही बाबा काहीतरी एखादा वायसर गेला आणि ती टाकलाय असं नाही, ही पूर्णपणे बाग ही होणारच.
हो, हो, एक वर्षाचं नुकसान. बरोबर. <chuckles> एक वर्षाचं नुकसान.
तर आजच्या या सक्सेस स्टोरीमध्ये इथंच थांबूया. नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यासोबत नवीन तालुक्यात नवीन जिल्ह्यात यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.